नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचसाठी आता फक्त अवघे उरलेले आहेत चार दिवस. याच्यातच सगळ्या प्रेक्षकांना एकच ओढ लागलेली आहे की Bigg Boss Marathi season पाचचं नेमकं घर कसं असेल आणि त्याची एक्सक्लुझिव्ह घराची सफर नेमकं आपल्याला कधी पाहायला मिळणार आहे. तर याच सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपला चॅनल ग्रो होण्यासाठी खूप मदतीचा हात ठरत असतो. तर मित्रांनो, येऊयात त्या टॉपिककडे. तर आमच्या सूत्रांनी माहिती दिल्याप्रमाणे त्या ठिकाणी घराची जी सफर आहे ती आपल्याला सव्वीस सत्तावीस तारखेला दिसू शकते आणि मीडिया जी आहे ती घरामध्ये पंचवीस तारखेला म्हणजेच उद्या जाणार आहे आणि त्या ठिकाणी सगळं हाऊस टूर ते करणार आहेत. आणि सव्वीस सत्तावीस तारखेपासून त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या घराची जी सफर आहे ती मीडिया पोर्टल्सवर दिसणार आहे. आणि मित्रांनो, आमच्या सूत्रांनी हे देखील माहिती दिली आहे की हे जे घर असणार आहे ते पूर्णतः चक्रव्यूह असणार आहे, एकदम जबरदस्त हटक्या पद्धतीचं घर असणार आहे. तर हे चक्रव्यूह पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.